रोहित पवारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गाडीखाली कुत्रा आला तरी विरोधक राजीनामा मागतील या वक्तव्याची फडणवीसांना आठवण करून देत गाडीखाली कुत्रा नव्हे तर जिवंत माणसं चिरडली जात आहेत, थोडी जरी नैतिकता असेल तर राजीनामा द्या असं रोहित पवार म्हणाले. 4 जूनला लोकसभा निवडणूक निकाल जाहीर होताच मुंबईत तळीरामांचा जल्लोष जोरात असणार आहे. मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी 4 जूनला मतमोजणीच्या दिवशी ड्राय डे लागू केलेला होता आणि त्याला हॉटेल व्यावसायिकांच्या आहार संघटनेनं हायकोर्टात आव्हान दिलं होतं. त्यावर न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या सुटीकालीन खंडपीठासमोर सुनावणी झाली. बीडच्या परळीमध्ये फेरमतदान घेण्याची मागणी शरद पवार गटानं केली आहे. परळी तालुक्यामध्ये बूथ बळकावल्याचा आरोप करत शरद पवार पक्षानं ही मागणी केली आहे. पुरावे म्हणून 200 व्हिडिओ दिल्याचा दावा शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. राज्यात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. 26 जूनला 4 जागांसाठी मतदान होणार आहे. 1 जुलैला मतमोजणी होणार आहे. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण शिक्षक आणि नाशिक पदवीधर या 4 जागांसाठी मतदान होणार आहे. अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मनुस्मृतीतील श्लोकांचा वापर करण्यात आल्यानं आता वाद पेटलाय. मनुस्मृती देशामध्ये चालू देणार नाही असा इशारा नाना पटोलेंनी दिलाय. विरोधकांकडे मुद्दा नाही आणि त्यांनी संभ्रम निर्माण करू नये असा सल्ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट केले जाणार हे ऐकून सरकारची मानसिकता कळतीये असं विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी केलंय. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं देखील शरद पवार म्हणाले. अहमदनगरमध्ये उत्साही कार्यकर्त्यांकडून आमचाच उमेदवार विजयाचे बॅनर्स लावण्यात आले. सुजय विखे पाटलांच्या समर्थकांनी आणि लंकेंच्या कार्यकर्त्यांनी अभिनंदनाचे हे बॅनर्स लावलेत आणि दोन्ही उमेदवारांचे समर्थक आपलाच उमेदवार निवडून येईल असा दावा करतात. बुलढाण्याचे माजी मंत्री सुबोध सावजींवर अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांनी दिल्लीमधल्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवून खून करण्याची धमकी दिली होती. जर EVM मध्ये घोटाळा झाला तर मी तुमचा खून करेन अशा आशयाचं हे पत्र होतं. शेकापचे नेते राहुल देशमुख यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. राहुल देशमुख यांना 2 समाजातील तेढ निर्माण केल्या प्रकरणात अटक केली होती. अटकेनंतर राहुल देशमुख यांच्या समर्थकांनी काटोल पोलीस स्टेशन समोर मोठ्या संख्येनं एकत्र येत घोषणाबाजी केली. पुण्यामध्ये शिंदे गटाचे माजी आमदार शरद सोनावणेंनी उपोषणाचं हत्यार उपसले. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मनुष्यहानी वाढली आहे आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याऐवजी सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणात शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. याविरोधात आमदार सोनावणे आक्रमक झाले.
अकोला जिल्ह्यातल्या दानापूर माळेगाव रस्त्यावर 18 वर्षाखालील बालकांचा मुरुम टाकण्यासाठी वापर केला जातोय. हॉटेल्स, कॅन्टीन, चहाच्या टपऱ्या, बांधकाम क्षेत्रामध्ये बालमजूर काम करतात आणि या मुलांना मजुरीच्या कामामध्ये न टाकता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणावं आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिक करतात. भूम तालुक्यातल्या पाथरूडचे ग्रामस्थ गावगुंडांच्या त्रासाला वैतागलेत आणि त्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी पाथरूड गाव बंद ठेवलं. तुळजापूर नगर राज्य महामार्गावर त्यांनी रास्ता रोको केला. पोलीस प्रशासनाकडे गुंडांवर कारवाई करण्याची मागणी केली. भंडारा जिल्ह्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढत चाललंय. जिल्ह्यामध्ये तीव्र कुपोषित 77 आणि 429 मध्यम कुपोषित बालक आहेत. बालविकास विभाग वेगवेगळ्या योजना राबवत असताना कुपोषितांचं प्रमाण कमी होत नसल्यानं चिंता वाढत चालली आहे. वाशिम पोलीस अधीक्षकांनी दहशतवाद्यांविरोधात मॉक ड्रिल केलंय. मॉक ड्रिलमध्ये वेगवेगळ्या पोलिसांच्या टीम सहभागी झालेल्या होत्या आणि अचानक पोलिसांची सर्व पथकांची धावपळ पाहून स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र हे मॉक ड्रिल असल्याचं कळता स्थानिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उष्माघातामुळे एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. सोयगाव तालुक्यातल्या कवली इथं उष्माघातामुळे प्रकाश भागवत तराल या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. वाशिम जिल्ह्यातल्या तापमान आता 41 अंशांवर गेले आणि वाढत्या तापमानामुळे नागरिक हवालदिल झालेत. उन्हामुळे नागरिकांना शीतपेयांचा आधार घ्यावा लागतोय. तर तापमानाचा परिणाम खरीप पेरणीपूर्वी मशागतीची तयारी करत असलेल्या शेतकऱ्यांवर सुद्धा होतोय. नाशिक शहरात विविध ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या आणि वॉल्वची दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे आणि त्यामुळे आज नाशिक शहरामध्ये दिवसभर पाणी पुरवठा हा बंद असेल. तर रविवारी 26 मेला सकाळचा पाणी पुरवठा कमी दाबानं होणार आहे. जालन्यातल्या चरेगावमध्ये ग्रामस्थांनी चक्क पाण्याच्या टाक्यांना कुलूप लावलंय. इथल्या ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. 4,500 लोकसंख्या असलेल्या या अख्ख्या गावाला पावसाळ्यापासून 6 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. संपूर्ण मराठवाड्यामध्ये जवळपास 1900 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र पैठणच्या टेकडी तांडा गावामध्ये हे टँकर सुद्धा वेळेवर पोहोचत नसल्याचा आरोप नागरिक करतात. सरकारनं पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.